स्वतंत्र भारतास दिले तू अमोल दान. स्वतंत्र भारतास दिले तू अमोल दान.
स्वतंत्र भारतास दिले तू अमोल दान. स्वतंत्र भारतास दिले तू अमोल दान. लोकशाहीचा तूच
एकमेव प्राण.
संविधान, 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 संविधान.
भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा अ गटासाठी. बस. दे माझ्याकडे चिठ्ठी. आता ए गटातले एक जण उठायचं, एक चिठ्ठी उचलायची. हां, आता प्रश्न आहे बी गटाला. ओके, कोण?
भारतीय संविधान किती सदस्यांनी लिहिले? भारतीय संविधान किती सदस्यांनी लिहिली?
बी गटासाठी उत्तर आहे, सांगा. बी गटासाठी प्रश्न आहे, भारतीय संविधान किती सदस्यांनी लिहिली? बी गटाला आलं नाही तर तुमच्यावर एक भेंडी चढल. झालेले प्रश्न बाजूला.
कोणत्या भाषेला अधिकृत भाषा म्हणून संबोधले आहे?
कोणत्या गटासाठी प्रश्न आहे हा? ए गटासाठी. हा, वाच मोठ्यानं.
संविधानाने कोणत्या भाषेला अधिकृत भाषा म्हणून
संबोधले.
संबोधले आहे?
हा, सांगा. ए गटानं उत्तर सांगा. कोणत्या भाषेला अधिकृत भाषा म्हणून संबोधले आहे? तुमच्या गटातलं कोणीही सांगू शकता. भारतीय संविधानाने कोणत्या भाषेला अधिकृत भाषा म्हणून संबोधले?
अधिकृत हिंदी भाषेला अधिकृत भाषा म्हणले आहे.
भाषेला अधिकृत भाषा Very good. पा, ए गटाला परत उत्तर आलेलं आहे त्यांचे, त्याच्यामुळे त्यांचे झाले 2 पॉईंट. तुमचे
भारतीय संविधानात एकूण किती कलमांचा समावेश आहे.
कलमांचा.
कलमांचा समावेश आहे.
पहा, भारतीय संविधानात एकूण किती कलम आहेत ज्याची ते संविधान बनलेलं आहे? सांगितलं ना मी. हा प्रश्न आहे बी गटासाठी. सांगा, हे बी गटासाठी लक्ष देऊन ऐका हा.
26 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय संविधानाला किती वर्षे पूर्ण झालेली आहेत?
Very good. किती वर्ष पूर्ण झाली आहेत भारतीय संविधानाला आजच्या दिवशी?
250.
उभी राह ना, सांग.
भारतीय संविधानाला आज 100 आज 75 एकूण 75 वर्ष झाली आहे.
एकूण. Very good. म्हणून आजच्या दिवसाला आपण अमृत महोत्सव असं म्हणतो है ना, त्याच्यामुळे आज साजरा करत आहोत. ठीक आहे, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. पा, ग्रुप बी चे किती मार्क झाले आता? 1. आणि ग्रुप ए चे 2 मार्क झालेले आहेत. ओके, टाळ्या वाजवा तुमच्यासाठीच.
भारतीय राज्य घटना केव्हापासून
अंमलात
अंमलात आली?
केव्हापासून अंमलात आली हा प्रश्न आहे ग्रुप ए साठी. सांगा, कोणी आहे का तयार? व्हेरी गुड, उभा राहा.
26 नोव्हेंबर 1900, 26 जानेवारी 1900 नोव्हेंबर या
1900
39 या रोज, 1950 रोजी याद्वारे अंमलात आली.
रोजी अंमलात आली. नीट सांग.
अंमलात आली.
भारतीय राज्यघटना
26
26 जानेवारी
1950 रोजी अंमलात आली.
रोजी Very good. Group ए साठी टाळ्या वाजवा. Very good. आता ग्रुप बी चे, ग्रुप ए चे मार्क किती झाले? ग्रुप बी साठी प्रश्न आहे, लक्षपूर्वक ऐका.
भारताच्या एकूण किती भाषा मान्यता प्राप्त भाषा आहे?
मान्यता प्राप्त भाषा आहे. ग्रुप बी साठी हा प्रश्न आहे. हा, किती भाषा आहेत अशा मान्यता प्राप्त आहेत?
22 भाषा अशा मान्यता आहेत.
मान्यता प्राप्त आहे.
मान्यता प्राप्त आहे.
पा, भारताच्या एकूण किती भाषा मान्यता प्राप्त आहेत? पा, ग्रुप बी साठी टाळ्या वाजवा, त्यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरात. हा, बस. ग्रुप बी चा एक मार्क.